श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की मंदिरामध्ये देवासमोर नारळच का फोडता? तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवासमोर नारळ फोडण्यामागे अनेक कारण आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा म्हणजे बलिदानाचा भाव असतो. पूर्वीच्या काळापासून देवी देवतांसमोर मनुष्य आणि पशूंचा बळी देण्यात येत आहे. ही गोष्ट आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बसत नाही. त्याचप्रमाणे पशुहत्या हे पाप असते हे आपल्या भारतीय संस्कृतीचे म्हणणे आहे. म्हणून ज्ञानी ऋषीमुनींनी त्यातून हा एक मार्ग शोधून काढला आहे. तो असा की त्यांनी श्री विश्वामित्रांच्या प्रतिसृष्टीतील नर म्हणजे नारळ यांचे बलिदान लोकांना सुचवले. नारळालाही डोके, शेंडी, नाक, डोळे इत्यादी आहेत, परंतु बलिदानाच्या वेळी रक्ताचा शिडकाव झाला पाहिजे अशी मान्यता आहे. म्हणून ऋषींनी देवांच्या मूर्तीला सिंदूर लावायला सांगितले व त्यावर नारळाच्या पाण्याचा शिडकाव करण्यास सांगितले, म्हणजेच लाल रंगही त्याप्रमाणे येतो. अशा प्रकारे ऋषीमुनींनी मानवाला नर आणि पशुहत्येपासून वाचवले. शिवाय बलिदानासाठी नारळ हे 12ही महिने सहज उपलब्ध होणारे फळ असते आणि ते दीर्घकाळ टिकणारेसुद्धा असते. म्हणून मंदिरासमोर नारळच फोडण्यात येते. ही सर्व माहिती अनेक आध्यात्मिक सेवा पुस्तकांमध्ये देण्यात आलेली आहे. शास्त्रानुसार मंदिरात देवासमोर नारळ फोडण्यामागे हे कारण अनेकदा सांगण्यात येते. ही माहिती तुम्हाला अगोदरच माहीत असल्यास कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि पहिल्यांदा ही माहिती ऐकत असाल तर अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.